अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये बघा, 25 जून वार आहे बुधवार. तर या दिवशी आली आहे ज्येष्ठ अमावस्या, दर्श अमावस्या. दर्श अमावस्या ही अतिशय महत्त्वाची मानली जाते. जर का आपल्या घरात वाद होत असतील, सतत घरामध्ये अशांती, कटकटी, क्लेश असेल, बघा काही घरात मुलाचं आणि वडिलांचं अजिबात जमत नाही, वाद होत राहतात, तर ह्या गोष्टी घरात असलेल्या त्या दोषामुळे घडत असतात. तर सगळ्यात आधी अमावस्या हा दिवस असा आहे की या दिवशी आपण आपल्या घरातली सगळी नकारात्मकता मुळासकट बाहेर काढायची असते. आपल्या सगळ्या स्वामी भक्तांना माहिती आहे की कर्पूर होम ही प्रभावी सेवा आपल्या स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये सांगितली जाते. तर आपल्याला दर्श अमावस्येपासून कर्पूर होम घरात करायचा आहे. बघा, आपल्याला कर्पूर होम करायचा आहे. तुम्ही कमीत कमी 3 अमावस्यापर्यंत हा कर्पूर होम घरात करून बघा, तुमच्या घरातली सगळी निगेटिव्ह ऊर्जा निघून जाण्यास मदत होईल. इतका अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. अमावस्या ही 24 तारखेला संध्याकाळी 7 वाजता लागत आहे आणि 25 तारखेला अमावस्या संध्याकाळी 4 वाजून 1 मिनिटांनी संपणार आहे. तर 25 तारखेला बुधवारी संपूर्ण दिवसभर अमावस्या असणार आहे. तुम्हाला अमावस्येचे जे पण काही उपाय करायचे आहेत ते उपाय तुम्हाला बुधवारी 25 तारखेला करायचे आहेत. आता बघा, 24 तारखेला अमावस्या तिथी संध्याकाळी 7 वाजता सुरू होणार आहे. त्यामुळे आपण हा कर्पूर होम 24 तारखेला संध्याकाळी 7 वाजल्यानंतर घरात केला तरीही चालेल. तुम्हाला हा कर्पूर होम 24 तारखेला किंवा 25 तारखेपासून चालू करायचा आहे आणि पुढची जी येणारी अमावस्या आहे त्या अमावस्यापर्यंत रोज तुम्हाला हा कर्पूर होम करायचा आहे. असं तुम्हाला अमावस्या ते अमावस्या 3 महिने 3 अमावस्या हा कर्पूर होम करायचा आहे. अत्यंत 100% रिझल्ट देणारा हा प्रभावी उपाय आहे. ज्यांनी ज्यांनी हा उपाय कर्पूर होम केलेला आहे त्यांना याचे चांगले रिझल्ट जे आहेत तर ते बघायला मिळालेले आहेत. कर्पूर होम कसा करायचा? कर्पूर होम आपल्याला शक्यतो संध्याकाळी करायचा असतो, कारण आपण बघा म्हणतो की संध्याकाळीच्या वेळेस लक्ष्मी घरात येते, तर त्यामुळे लक्ष्मी प्रसन्न होईल त्यासाठी आपण दिवा लावतो, अगरबत्ती लावतो, बऱ्याचसे काही काही उपाय जे आहेत तर ते आपण करत असतो लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी. काही उपाय, काही सेवा ज्या आहेत तर त्या आपण करत असतो. त्यामुळे हा उपाय जो आहे तो आपल्याला शक्यतो संध्याकाळीच करायचा आहे, जेव्हा थोडासा अंधार असतो, 5:30 ते 6च्या नंतर. यासाठी आपल्याला एक नारळ लागणार आहे. नारळ घेताना पाण्याने भरलेला चांगला घ्यावा लागेल. नारळ आपल्याला थोडासा म्हणजे थोडासा तुम्हाला सोलून घ्यायचा आहे एका साईडनं, कारण काय की या नारळावरचे हे केस असतात तर यामुळे जाळ जास्त होतो, तर त्यामुळे थोडीशी एका साईडनं ही शेंडी काढून घ्यायची आहे, पूर्ण नारळाच्या शेंड्या काढायच्या नाहीत, ठीक आहे. त्याचप्रमाणे आपल्याला भीमसेनी कापूर लागणार आहे. तुम्ही भीमसेनी कापूर घ्या. भीमसेनी कापूर नसेल तर तुमच्याकडे जो पण कापूर असेल तो तुम्ही घेऊ शकता. कापुराचे 7 वडे आपल्याला इथे घ्यायचे आहेत. बघा आता भीमसेनी कापुराच्या आपल्याला मध्यम आकाराचे 7 तुकडे करून घ्यायचे आहेत. आता आपल्याला ज्यावेळेस हा उपाय करायचा आहे त्यावेळेस आपल्याला देवघरासमोर बसायचं आहे. बसायला आसन घ्यायचं आहे, एक मोठं ताट आपल्याला घ्यायचं आहे आणि त्या ताटामध्ये आपल्याला हा नारळ ठेवायचा आहे. नारळ ठेवताना बघा हा शेंडीचा जो भाग आहे तो देवाकडे ठेवायचा आहे. या पद्धतीने बघा, या पद्धतीने आपल्याला नारळ ठेवायचा आहे. आपल्याला देवासमोर हा नारळ ठेवायचा आहे. यावर आपल्याला कापुराची एक वडी ठेवून प्रज्वलित करायची आहे. ती पूर्ण संपेपर्यंत आपल्याला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अगदी शांतपणे जप करायचा आहे. घोड्यावर बसल्यासारखा स्पीडने जप करू नका. ठीक आहे. आता कापुराची वडी संपत आली की दुसरी वडी त्यावर टाकायची. कापूर विजू द्यायचा नाही. असं आपल्याला 1 ते 7 कापुराच्या वड्या एकामागे एक एकामागे एक अशा प्रज्वलित करायच्या आहेत. संपूर्ण कापूर प्रज्वलित होईपर्यंत आपल्याला तेथेच बसून श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप कंटिन्यू करायचा आहे. यामुळे आपल्या घरात असलेली सर्व काही वाईट बाधा, निगेटिव्ह ऊर्जा नष्ट होणार आहे. हा उपाय आपल्याला रोज संध्याकाळी करायचा आहे. अमावस्या ते अमावस्या तुम्ही हा उपाय करा. आपल्याला तोच नारळ रोज घ्यायचा आहे. जर का नारळाला तडा गेला तर नारळ वाहत्या पाण्यात प्रवाहित करायचा आहे आणि दुसरा नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. जर का नारळाला तडा गेला नाही तर हा नारळ तुम्हाला पौर्णिमेपर्यंत बघा, गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्हाला हा नारळ वापरायचा आहे. याला तडा जरी गेला नसेल तरी हा नारळ पाण्यात विसर्जन करायचा आहे. त्यानंतर पौर्णिमेला दुसरा नारळ घ्यायचा आहे आणि पुन्हा आपल्याला पौर्णिमेपासून ते अमावस्यापर्यंत ही सेवा, हा उपाय आपल्याला रोज संध्याकाळी घरात करायचा आहे. असा आपल्याला अमावस्या ते पौर्णिमा, पौर्णिमा ते अमावस्या नारळ आपल्याला बदलायचा आहे. जर का नारळाला मध्ये तडा गेला तरच पाण्यामध्ये विसर्जन करायचा, नाहीतर तोच नारळ रोज आपल्याला वापरायचा आहे. बघा, तुमच्या मनात प्रश्न असेल, नारळाला तडा नाही गेला तर मग आम्ही हा नारळ फोडून खाऊ शकतो का? तर हो, तुम्ही हा नारळ फोडून गोडाचा पदार्थ जसे खोबऱ्याची वडी, बर्फी किंवा खोबऱ्याचे लाडू करून प्रसादा स्वरूपात घरातील मंडळींना खायला देऊ शकता. पण तिखट पदार्थामध्ये, भाजीमध्ये हे नारळ वापरायचं नाही. आपण या नारळाला प्रसाद का म्हटले तर पूर्ण 7 कापुराच्या वड्या प्रज्वलित होईपर्यंत आपण आपल्या महाराजांचा रोज या नारळावर जप केलेला आहे, त्यामुळे हा नारळ अभिमंत्रित झालेला आहे. आणि हो, तुम्ही हा नारळ जर का तडा गेला नसेल तर तुम्ही हाच नारळ पूर्ण सेवा होईपर्यंत तुम्ही हा नारळ वापरू शकता, तुमची जर इच्छा असेल तर. नाहीतर मग तुम्ही नवीन नारळ, पुन्हा नवीन नारळ घेतला तरीही चालेल. तर बघा, सुरुवातीलाच तुम्हाला पाण्याने भरलेला नारळ घ्यायचा आहे. बघा, अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. कर्पूर होम आपण आवर्जून घरात करा. ज्यांना समस्या आहेत त्यांनी कराच करा, परंतु ज्यांना समस्या नाहीत त्यांनी देखील हा उपाय करायचा आहे. त्यामुळे काय होईल, घरामध्ये वाईट बाधा येणार नाही. घरात वाईट बाधा असतील त्या निघून जातील. एखाद्यावर जर का बाहेरच्या बाधेने परिणाम केले असतील तर, किंवा एखादी व्यक्ती चिडचिड करत असेल, मुलं रागराग करत असतील तर बघा हळूहळू ते तुम्हाला कमी झालेलं दिसणार आहे. तर हा उपाय तुम्ही 25 तारखेपासून दर्श अमावस्येपासून हा उपाय करायला सुरुवात करा. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. तर तुम्ही हा उपाय नक्की करा. तर 3 अमावस्या तुम्ही हा उपाय करून बघा, तुम्हाला चांगला रिझल्ट आल्याशिवाय राहणार नाही. तर व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. माझी झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.